नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, एक प्रश्न तुम्हाला कधी पडला आहे का? तुम्ही तुमच्या पार्टनरला तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट सांगू शकता का? अनेकदा आपल्याला वाटतं की नातं मजबूत करण्यासाठी एकमेकांशी प्रत्येक गोष्ट शेअर करणं आवश्यक आहे, पण तुम्हाला माहीत आहे का की काही गोष्टी अशा असतात ज्या सांगितल्या तर नात्यात विश्वास वाढण्याऐवजी गैरसमज आणि असुरक्षितता वाढू शकते. नात्यात फक्त सत्य सांगणं महत्त्वाचं नसतं, काही वेळा काही गोष्टी गुप्त ठेवण्यातच शहाणपण असतं. तुम्ही तुमच्या आयुष्यातील काही महत्त्वाचे अनुभव, काही जुन्या आठवणी किंवा अगदी काही खास गोष्टी तुमच्या पार्टनरला सांगितल्या तर तिचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून जाऊ शकतो. तुम्ही म्हणाल, ती माझी पार्टनर आहे, मी तिच्यापासून काही का लपवू? पण इथे लपवण्याचा उद्देश फसवण्याचा नाही, तर तुमच्या नात्याची ताकद आणि सुरक्षितता टिकवून ठेवण्याचा आहे. कारण काही वेळा सत्य इतकं कटू असतं की ते नात्यातील गोडवा आणि प्रेम नष्ट करू शकतं. तुम्ही कदाचित विचार करत असाल की कोणत्या आहेत या गोष्टी ज्या तुमच्या नात्यात दरार निर्माण करू शकतात. आज मी तुम्हाला अशाच पाच गोष्टी सांगणार आहे ज्या पुरुषांनी आपल्या आवडत्या स्त्रीला कधीच सांगू नयेत. या गोष्टींचा तुमच्या नात्यावर काय परिणाम होतो आणि तुमच्या पार्टनरच्या मनात काय चाललेलं असतं हे आपण सखोलपणे समजून घेणार आहोत. प्रत्येक गोष्टीमागे असलेलं मनोविज्ञान आणि नात्याची गुंतागुंत आपण समजून घेऊया. हा व्हिडिओ फक्त एक व्हिडिओ नाही, तर तुमच्या नात्याला अधिक प्रभावी आणि मजबूत बनवणारा एक मार्गदर्शक आहे. तर तयार राहा, कारण या गोष्टी तुम्हाला तुमच्या नात्याकडे अधिक प्रभावीपणे पाहण्यासाठी मदत करतील. मित्रांनो, आता आपण आपल्या पहिल्या गोष्टीबद्दल बोलूया. ही अशी गोष्ट आहे जी अनेकदा पुरुषांना खूपच सामान्य वाटते, पण ती नात्यात मोठा धोका निर्माण करू शकते. तुमच्या नात्यात इनसिक्युरिटी आणि जेलसी निर्माण करू शकते. ती म्हणजे तुमच्या पूर्वीच्या डेट्स किंवा भेटींची विस्तृत माहिती. तुम्हाला वाटेल की तुम्ही तुमच्या पार्टनरला तुमच्या भूतकाळाबद्दल सगळं सांगून तिच्याशी प्रामाणिक राहत आहात, पण प्रत्यक्षात हे तुमच्या नात्यासाठी हानिकारक ठरू शकतं. तुम्ही तुमच्या आधीच्या गर्लफ्रेंडसोबत कुठे डेटवर गेला होतात, काय खाल्लं होतं, कोणते गिफ्ट दिले होते किंवा किती वेळ घालवला होता, हे सगळं सांगणं आवश्यक नाही. यामुळे ती तुमच्या भूतकाळातील प्रत्येक गोष्टीची तिच्या वर्तमानातील नात्यासोबत तुलना करेल. एका उदाहरणातून समजून घेऊया. समजा तुम्ही तुमच्या पार्टनरला सांगितलं की मी माझ्या आधीच्या गर्लफ्रेंडला तिच्या वाढदिवसाला एका लक्झरी रिसॉर्टमध्ये घेऊन गेलो होतो आणि तिच्यासाठी खूप मोठा सरप्राईज प्लॅन केला होता. तुमचं हे बोलणं तुमच्या पार्टनरला लगेच अस्वस्थ करू शकतं. तिला वाटेल की तुम्ही तिच्यासाठी तसं काहीच करत नाही आहात किंवा तुम्ही तिला तेवढं महत्त्व देत नाही. ती स्वतःशी तुलना करायला लागेल, त्याने तिच्यासाठी एवढं सगळं केलं, मग माझ्यासाठी का नाही? तिच्या मनातील सायकॉलॉजी समजून घ्या. कोणत्याही स्त्रीला असं वाटतं की ती तिच्या पार्टनरच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या भूतकाळातील डेट्सबद्दल बोलता तेव्हा तुम्ही नकळतपणे तिच्या मनात एक वेगळीच जागा तयार करता, जिथे ती स्वतःला तुमच्या भूतकाळातील व्यक्तीपेक्षा कमी समजू लागते. यामुळे तुमच्या नात्यात अविश्वासाची भिंत उभी राहते आणि तुमच्या प्रत्येक बोलण्यावर आणि प्रत्येक कृतीवर शंका निर्माण होऊ शकते.
याचा अर्थ असा नाही की तुम्ही खोटं बोला, पण तुमच्या भूतकाळातील गोष्टींचा अनावश्यक तपशील देणं टाळा. तुमच्या नात्यात भविष्यातील गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. तुमच्या दोघांमध्ये जे खास घडत आहे त्यावर भर द्या आणि तुमचं नातं अधिक मजबूत बनवा. मित्रांनो, तुमच्या भूतकाळाबद्दलचा तपशील टाळणं महत्त्वाचं आहे, पण आजच्या डिजिटल युगात एक दुसरी गोष्ट आहे जी तुमच्या नात्यातील विश्वास कमी करू शकते आणि ती म्हणजे तुमच्या सोशल मीडियावरील खाजगी अकाउंटची माहिती. तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत जवळच्या आणि प्रामाणिक नातेसंबंध निर्माण करण्यासाठी तुमच्या सोशल मीडिया अकाउंट्स पासवर्ड किंवा खाजगी मेसेज शेअर करता, पण याने तुम्ही नकळतपणे तिच्या मनात एक प्रकारची इनसिक्युरिटी निर्माण करता. तिला तुमच्या भूतकाळातील प्रत्येक गोष्ट दाखवून देणे आवश्यक नाही, हे तुमच्या नात्यासाठी चांगले नाही. याचा परिणाम काय होतो ते समजून घ्या. समजा तुम्ही तिला तुमच्या जुन्या इंस्टाग्राम किंवा फेसबुक अकाउंटचा पासवर्ड दिला, ती तुम्हाला विश्वास दाखवत आहे असे वाटेल, पण यामागे एक मोठा धोका आहे. ती तुमच्या जुन्या फोटोंमध्ये किंवा जुन्या मेसेजमध्ये तुमच्या जुन्या प्रेमकथा शोधायला लागेल. उदाहरणार्थ, तिने तुमच्या आधीच्या गर्लफ्रेंडसोबतचे जुने मेसेजेस, फोटो किंवा कमेंट्स पाहिल्या तर तिला खूप वाईट वाटेल. भलेही ते नातं आता संपलेलं असेल तरीही त्या गोष्टींमुळे तुमच्यामध्ये वाद होऊ शकतात. तिच्या मनात जेलसी आणि अविश्वास निर्माण होईल. ती तुमच्या प्रत्येक कृतीवर शंका घेऊ लागेल. तिला वाटेल की तुम्ही आजही तुमच्या जुन्या आयुष्यात अडकलेले आहात. तिच्या मनातील मनोविज्ञान समजून घ्या. कोणत्याही स्त्रीला असं वाटतं की ती तिच्या पार्टनरच्या आयुष्यातील एकमेव आणि सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहे. तुम्ही जेव्हा हे तपशील शेअर करता तेव्हा तिला तुमच्या आणि तिच्या नात्यावर शंका येते. तिला वाटतं की ती तुमच्या आयुष्यातील एकमेव महत्त्वाची व्यक्ती नाहीये. म्हणूनच जुन्या गोष्टीऐवजी तुमच्या नात्यातील वर्तमान आणि भविष्यावर लक्ष केंद्रित करा. तर मित्रांनो, तुमचा सोशल मीडिया पासवर्ड शेअर करणं टाळणं महत्त्वाचं आहे, पण यानंतरची जी गोष्ट आहे ती नात्यात बाहेरच्या व्यक्तीचा हस्तक्षेप वाढवते, ती म्हणजे तुमच्या मित्रांच्या वाईट सवयी. बऱ्याच पुरुषांना आपल्या पार्टनरसोबत बोलताना मित्रांबद्दल बोलण्याची सवय असते. अनेकदा ते गमतीने किंवा सहज बोलता बोलता त्यांच्या मित्रांच्या काही वाईट सवयींबद्दल सांगतात, पण असं केल्याने तुमच्या पार्टनरच्या मनात तुमच्या मित्रांबद्दल अनादर निर्माण होतो. तिला वाटू शकतं की तुमचे मित्र चांगले नाहीत. एक उदाहरण पाहूया. समजा तुम्ही तुमच्या पार्टनरला सांगितलं, माझा मित्र राहुल खूपच फ्लर्ट करतो, त्याला कोणत्याही मुलीशी बोलताना फ्लर्ट केल्याशिवाय चैनच पडत नाही, किंवा माझ्या एका मित्राने परवा दारू पिऊन खूप गोंधळ घातला. तुमच्या या बोलण्याने तुमच्या पार्टनरला वाटेल की तुम्ही अशा लोकांच्या संगतीत राहता. तिला लगेच तुमच्यावर अविश्वास वाटणार नाही, पण तिच्या मनात एक भीती निर्माण होईल. तिला वाटेल की त्यांच्या संगतीत राहून तुम्ही सुद्धा त्यांसारखेच व्हाल. यामुळे ती तुम्हाला त्यांच्यासोबत जास्त मिसळू देणार नाही, त्यांच्यासोबत कुठेही जाऊ देणार नाही आणि हे तुम्हाला खूप त्रासदायक वाटेल. तिच्या मनातील सायकोलॉजी समजून घ्या. कोणत्याही स्त्रीला असं वाटतं की तिचा पार्टनर सुरक्षित आणि योग्य वातावरणात राहावा. तुम्ही जेव्हा तुमच्या मित्रांच्या वाईट सवयींबद्दल बोलता तेव्हा तिला तुमच्या आणि तुमच्या नात्याबद्दल असुरक्षित वाटतं. यातून तुमच्या नात्यात वारंवार भांडणे होऊ शकतात.
याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या मित्रांपासून दूर राहा, पण त्यांच्याबद्दल बोलताना त्यांच्या वाईट सवयींबद्दल सांगण्यापेक्षा त्यांच्या चांगल्या गुणांवर लक्ष केंद्रित करा. मित्रांनो, आपल्या मित्रांच्या सवयीवरून नात्यात गैरसमज होऊ शकतात. पण चौथी गोष्ट, ते तुमच्या पार्टनरच्या मनात तुमच्याबद्दलची प्रतिमा कमकुवत करते, ती म्हणजे तुमच्या कामाचा ताण आणि तुमचा मानसिक संघर्ष. खरं तर तुमच्या पार्टनरसोबत तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट शेअर करणं हे चांगलं आहे, पण जर तुम्ही सतत तुमच्या कामाच्या ताणाबद्दल, तुमच्या मानसिक त्रासाबद्दल किंवा तुम्ही किती तणावात आहात याबद्दल बोलत असाल, तर तुमच्या पार्टनरच्या मनात एक अशा प्रकारची इन्सिक्युरिटी निर्माण होऊ शकते. तिला वाटू शकतं की तुम्ही परिस्थितीला तोंड देऊ शकत नाही आहात किंवा तुम्ही पुरेसे कणखर नाही आहात. समजा तुम्ही तिला सांगितलं की गेल्या काही दिवसांपासून माझ्यावर कामाचा खूप ताण आहे आणि मला खूप नकारात्मक वाटत आहे. अशा वेळी तिला तुमच्याबद्दल सहानुभूती वाटण्याऐवजी तिच्या मनात तुमच्या भविष्याबद्दल चिंता निर्माण होईल. तिला वाटेल की तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या योग्य प्रकारे पार पाडू शकणार नाही. ती नकळतपणे तुमच्या प्रत्येक निर्णयावर शंका घेऊ लागेल. तिची सायकॉलॉजी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बहुतेक स्त्रिया आपल्या पार्टनरला कणखर, मजबूत आणि प्रत्येक परिस्थितीत उभा राहणारा म्हणून पाहतात. जेव्हा तुम्ही सतत तुमच्या मानसिक ताणाबद्दल किंवा कामाच्या स्ट्रेसबद्दल सविस्तर सांगत राहता, तेव्हा तिला असं वाटू शकतं की तुम्ही परिस्थिती हाताळू शकत नाही किंवा काही प्रमाणात कमकुवत आहात. मित्रांनो, मानसिक ताण शेअर करणं महत्त्वाचं आहे, पण आता आपण अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी तुमच्या नात्यातील स्वतंत्रता आणि प्रायव्हसी पूर्णपणे नष्ट करू शकते. ती म्हणजे तुमचा व्हॉट्सअप पासवर्ड तुमच्या पार्टनरला देणे. तुमच्या पार्टनरला तुमचा व्हॉट्सअप पासवर्ड देणे अगदी साधं वाटू शकतं. माझ्या खात्यात काही नाही, फक्त तू पाहू शकतेस असं वाटतं. पण वास्तविक एकदा पासवर्ड शेअर झाला की तुमच्या खाजगी आयुष्यातील सर्वच गोष्टी ताबडतोब उघडल्या जातात. उदाहरणार्थ, तुम्ही मित्रांबरोबर काही मजेशीर पण खाजगी गप्पा मारत असाल, एखाद्या मित्राला एखादा वैयक्तिक सल्ला दिला असेल किंवा मित्रांबरोबर एखाद्या पार्टीचा किंवा टूरचा प्लॅन केलेला असेल. या सर्व गोष्टी फक्त तुमच्यात आणि तुमच्या मित्रांपर्यंतच मर्यादित आहे. पण एकदा का पासवर्ड दिला की ती सगळं पाहू शकते. मग ती ताबडतोब विचारेल, हे का असं बोललास किंवा हा प्लॅन का सांगितला नाही. अर्थात याचा परिणाम इतकाच नाही की फक्त गप्पा किंवा प्लॅन्स उघड होतात, बँक किंवा डिजिटल व्यवहारांचे मेसेजही दिसतात. समजा तुम्हाला एखादा महत्त्वाचा बिल पेमेंट करायचा आहे किंवा क्रेडिट कार्डबद्दल काही अपडेट आले असतील, तर ती सर्व माहिती लगेच पार्टनरला दिसू लागते. अचानक तिला तुमच्या आर्थिक गोष्टींबद्दल संपूर्ण माहिती असते आणि जेव्हा ती हस्तक्षेप करायला सुरुवात करते तेव्हा तुमची प्रायव्हसी पूर्णपणे संपून जाते. काही वेळा हा हस्तक्षेप अगदी साध्या गोष्टींपर्यंत मर्यादित राहत नाही. एखाद्या छोट्या मैत्रीच्या गप्पेवर किंवा काही वैयक्तिक निर्णयांवर तिला प्रतिक्रिया द्यायची इच्छा निर्माण होते आणि मग नात्यात छोट्या छोट्या गोष्टींवर तणाव येतो. तुम्ही आधी फक्त हलके मजा म्हणून बोललं, पण आता ती तुमच्या निर्णयांमध्ये सतत हस्तक्षेप करते. यासाठी व्हॉट्सअप पासवर्ड कधीही शेअर करू नका, प्रायव्हसी ही फक्त तुमची नाही, तर नात्याचीही सुरक्षितता आहे. तुम्हाला वाटलं की या सगळ्या गोष्टी शेअर केल्या की विश्वास वाढेल, पण वास्तविकतेत हे उलटं काम करू शकतं, कारण प्रत्येक क्षणावर नियंत्रणाची भावना ती अनुभवते आणि स्वतःला नात्यात जास्त अधिकार असल्याचं वाटू लागतं. मित्रांनो, आपण या पाच गोष्टी पाहिल्या ज्या पुरुषांनी आपल्या आवडत्या स्त्रीला कधीही सांगू नयेत. तुमच्या मागील प्रेमकथा, तुमचा मानसिक ताण, तुमच्या मित्रांच्या सवयी किंवा अगदी तुमच्या वैयक्तिक खाजगी माहितीबद्दल बोलल्याने तुमच्या नात्यात असुरक्षितता, अविश्वास आणि तणाव वाढू शकतो. हे सर्व मुद्दे लक्षात ठेवा. नात्यात प्रामाणिकपणा असणं महत्त्वाचं आहे, पण प्रत्येक गोष्टीची गरज नसते. काही गोष्टी तुमच्या पुरत्या ठेवल्या तर तुमची प्रायव्हसी आणि नात्यातील रिस्पेक्ट कायम राहतो, कारण तुमच्या पार्टनरच्या मनात तुमच्याबद्दलची प्रतिमा मजबूत राहणे हे नात्याच्या स्थिरतेसाठी खूप महत्त्वाचं आहे. या पाच गोष्टी तुम्ही तुमच्या मनात गुप्त ठेवल्या तर तुमचं नातं फक्त मजबूत नाही, तर ते अधिक मॅच्युअर बनेल. तुम्ही तुमच्या पार्टनरवर विश्वास ठेवता, पण तुम्ही तुमच्या व्यक्तिमत्वालाही महत्त्व देता. यामुळे नात्यात एक हेल्दी बॅलन्स राखला जातो. तर या टिप्स तुम्हाला अधिक प्रभावी बनवण्यासाठी नक्की वापरून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.